राज्यातील राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापलं आहे. भाजप नेते आशिष शेलार यांच्या पत्रकार परिषदेत केलेल्या वक्तव्यावरून काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली आहे. माजी मंत्री नितीन राऊत यांनी थेट नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्यात धाव घेत आशिष शेलार यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे.
भाजप नेते आणि आमदार आशिष शेलार यांनी अलीकडेच घेतलेल्या पत्रकार परिषदेत विशिष्ट समुदायावर दुबार मतदारांचा आरोप करत केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण झाला आहे. या वक्तव्याला काँग्रेसने आक्षेप घेत तीव्र प्रतिक्रिया दिली. माजी मंत्री नितीन राऊत यांनी आशिष शेलार यांच्या विरोधात नागपूरच्या जरीपटका पोलीस ठाण्यात औपचारिक तक्रार दाखल केली आहे. तक्रार देतेवेळी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात दाखल झाले होते. या तक्रारीत नितीन राऊत यांनी नमूद केलं आहे की आशिष शेलार यांच्या वक्तव्यामुळे धार्मिक तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. नितीन राऊत यांनी पोलिसांना दिलेल्या तक्रारीसोबत आशिष शेलार यांच्या पत्रकार परिषदेचा रेकॉर्डिंग असलेला पेन ड्राईव्ह देखील सादर केला आहे. त्याचबरोबर नितीन राऊत यांनी मंगळवारी निवडणूक आयोगाकडेही लेखी तक्रार दाखल केली आहे. या संपूर्ण घडामोडीमुळे राज्यातील राजकीय वातावरण आणखीनच तापले आहे.
मी आता या ठिकाणी जो आलेलो आहे, काल मी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली, आता मी जरीपटका पोलीस स्टेशनचा रहिवासी असल्या कारणानं या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार यासाठी करायला आलो की त्यांनी दुबार मुस्लिमांची मतं मतदार असा शब्द वापरला, मुसलमान धर्माचा अनादर त्या ठिकाणी केला आणि त्या माध्यमातून धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करणे, तिरस्कार निर्माण करणे, घृणा निर्माण करणे आणि तंटे कसे उभे राहतील, त्या ठिकाणी समाजाची विभागणी कशी होईल, हा जो त्यांनी प्रयत्न केला, एक प्रकारे धार्मिक तुष्टीकरणाचा प्रयत्न, त्याविरुद्ध तक्रार करायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि ते त्या ठिकाणी वक्तव्य करत असताना म्हणालेत की गळा मतांचा, गळाला वोट जिहादचा. आशिष शेलार साहेबांना जिहादचा अर्थच मुळात कळाला नाही. जिहादचा अर्थ इंग्रजीमध्ये स्ट्रगल ऑर एक्झर्शन असा तो शब्द आहे, म्हणजे संघर्ष आणि प्रयत्न. आणि कुराणे पाकमध्ये स्पष्टपणे नमूद आहे की जर एखाद्या व्यक्तीला चांगला माणूस जर व्हायचं असेल तर त्यांनी आपल्या जीवनात संघर्ष करून आणि प्रयत्न करून चांगला माणूस बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे, असा जिहादचा अर्थ होतो असं माझं मत आहे. आणि त्या मतानुसार त्यांनी त्या शब्दाचा दुरुपयोग केला आणि धर्माधर्मामध्ये भांडणे लावण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे, धार्मिक तुष्टीकरणाचा प्रयत्न आहे. म्हणून आता मी जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे.
ठीक आहे, तुम्ही सोबत पेन ड्राईव्ह सुद्धा दिले.
आणि सोबत मी आशिष शेलार यांचं संपूर्ण संभाषण, वक्तव्य जे त्यांनी पत्रकार परिषद मांडलं त्याचं पेनड्राईव्हमध्ये सुद्धा या ठिकाणी मी दाखल केलेलं आहे. आता बघूया या राज्याची पोलीस किती सक्षम आहे ते आपल्या सर्वांना आता कळणारच आहे.